आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. यंदा जे निवडणूक झाली होती, आमदार आधीचे जे आमदार होते सुनील केदार, त्यांचा एक गड होतो इथे आणि त्या गडाचे चकनाचूर केलं आशिष देशमुखने. काय सांगा?
सावनेर शहरात आमदार आशिष बाबू देशमुख यांनी जो सावनेर शहरात आणि सावनेर विधानसभा पूर्ण जो प्रचार केला, आशिष बाबू इथं आल्यानंतर सावनेर शहरात त्या विधानसभेत पूर्ण कामाची सुरुवात केली आणि हर हर गावात, हर हर शहरात त्यांनी जिथेही काम उठले असेल किंवा करायचे आहे नवीन, ते सँक्शन केले. तर साहेब आल्यानंतर भरपूर इथं सावनेर शहरात काम सुरुवात झाली.
आरोप लावला, कृषी समिती सभा होती, साधारण सभा, त्या सभेमध्ये रवींद्रजी चिखले जे सभापती आहेत, त्यांनी आरोप लावला की तहसील ऑफिसमध्ये एक आता दलाल बसत आहे, भाजपाचे दलाल बसत आहे आणि तिथे जे वर्चस्व होतं आता केदार गुटांचं, केदार साहेबांचं, तिथं आता तो चकनाचूर झाला. काय सांगा?
सावनेर तहसीलमध्ये जे ज्यांनी आरोप लावला असेल का भाजपाचे दलाल बसत नाही, भाजपाचे दलाल बसत नाही. ते कोणते काम असतं तहसील ऑफिसला, त्या त्या कामासाठी जाते आणि काम झालं का ते आपल्या कामात लागते. असे काही दलाल म्हणून तिथं बसत नाही कोणी भारतीय जनता पार्टीचे कोणी.
कोणत्याही कामासाठी तहसील ऑफिसला आता पैसे लागतात. या आधी जेव्हा केदारांचं इथे वर्चस्व होतं तेव्हा म्हणजे एक भीती होती, तिथे कोणी दलाल बसत नव्हता, पैसे लागत नव्हते. त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया?
कोणत्याच कामासाठी सावनेर तहसील ऑफिसला पैसे लागत नाही. आता साधारण माणूस बी डायरेक्ट कोण्या ऑफिसपाशी जाऊन भेट देऊ शकते. त्याच्या आधी तिथे जे बी बसत होते तर एकतर्फे राहत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्या कोणतेच काम होत नव्हते. आता जो बी गरीब कार्यकर्ता येतो, साधारण कार्यकर्ता असतो, तो तिथे ऑफिसरला, तहसीलदार, एसडीओ साहेबांना डायरेक्ट भेटून काम करतो.
शेतकऱ्यांची समस्या म्हटलं की शेतकऱ्यांचा फायदा नसतो, शेतकऱ्यांच्या मालाला भाव हा भेटत नाही. त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही याच्याबद्दल हर गावात पाणी रस्ते जे होते, होते नाही रस्ते याच्या आधी पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि महसूल मंत्री यांनी आता हर विधानसभेत पूर्ण महाराष्ट्रात पाणी रस्त्याचा सुळसुळाट लावला आहे आणि जिथे अडचण असली पाणी रस्त्याला ते तहसीलदार आणि एसडीओ साहेबांना ऑर्डर देऊन अतिक्रमण काढून पाणी रस्ते होऊन जाते. त्यामुळे ते पाणी रस्ते क्लिअर झाल्यानंतर शेतकरी माल काढण्यास, कोणताही माल लावण्यास सुरुवात करेल. तर त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले सोपं जाईल.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्या नुकसान भरपाई मिळत नाही आहे असा विरोधी पार्टीचा आरोप आहे. हे जेव्हापासून भाजपा सरकार बसली आहे, फक्त फक्त त्यांनी आश्वासन दिलं आहे.
अवकाळी पावसामुळे जे पीक विमा काढलेला आहे कास्तकारांनी आणि तहसीलदार LP साहेबांनी यांनी सर्वे चालू आहे. सर्वे झाल्यानंतर अवकाळी पावसाचा जे बी आहे मुआवजा तो मिळेल.
येणाऱ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि या निवडणुकामध्ये आपण पण आपले दावेदारी आहे आणि संभाव्य उमेदवार म्हणून आहे. काय आपल्या समोरचं पाऊल आहे, कशा प्रकारे या निवडणुकीत आपण एजेंडा घेऊन उभे राहणार?
सावनेर शहरात आम्ही जिल्हा अध्यक्ष मनोहरजी कुमार आणि संघटक मंत्री जे आहे आमचे संघटक जे काम करते डॉक्टर राजूजी पोद्दार साहेब, बीपीजी सदस्य, यांच्या आदेशाने आम्ही सावनेर शहरात भरभराटीने जे बी काम होतं ते काम करू. त्यांच्या आदेशाने आम्हाला भरपूर कामे निधी मिळून राहिली, त्यामुळे आम्ही काम करू आणि सावनेर शहराचा विकास करू चांगल्या पद्धतीने. आणि मनोहरभाऊ कुमारे जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांच्याही जे जेव्हापासून पार्टीत प्रवेश घेतला तेव्हापासून सावनेर विधानसभेत चांगल्या विकासाची भरभराट चालू झाली.
आधी जेव्हा केदारजी होते तेव्हाचे आता जे आशिष देशमुख जे आहे त्याच्यात आता काय फरक आहे, काय सांगाल?
आशिष देशमुख साहेब आल्यानंतर जे काम सुरू झाले सावनेर विधानसभेत, त्याच्या आधी जे कामाचे अडथळे होते, आता साहेब आल्यानंतर जे बी काम अडथळले होते ते सुरुवात झाली. आता सावनेर शहरासाठी सरकारी हॉस्पिटल, कोर्ट आणला तहसील ऑफिसच्या बाजूला आणि या हायवे रोड जो मधातून सँक्शन केला साहेबांनी आणि नवीन सरकारी हॉस्पिटल आणि नवीन जी निधी दिली सावनेर शहराला, त्याच्यामुळे आणि ग्रामीण निधी मिळाले साहेब, हर गावाला ते PSC sanction केले. त्याच्यामुळे साहेबाची खुशीची, साहेबासाठी लोकांची, विधानसभेत सगळ्यांची खुशीची लहर आहे.
किती उमेदवार आपण या निवडणुकीमध्ये लढवणार आहोत भाजपाकडून?
आम्ही 23 उमेदवार आणि एक अध्यक्ष असे 24 लढणार.
जसं आता राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजपा हे तिन्ही मिळून आहे, तर यावेळेस काय वाटतंय आपलं, तिन्ही गट मिळून यावेळेस इथे निवडणूक लढणार का?
आम्ही भाजपा चिन्हावर, कमळ या चिन्हावर पूर्ण एकतर्फी निवडणूक लढू.
म्हणजे.